हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, देवघरात महादेवाची पिंड जर तुम्ही स्थापन करत असाल तर ती कशी करायची, त्याचे नियम काय आहेत हे आज आपण पाहणार आहोत. आपण नुसते देव आणून देवघरात ठेवतो, पण त्याबद्दल माहिती आपल्याला नसते. मग त्याच्या अभावामुळे आपल्याला घरात या शारीरिक व मानसिक त्रास होण्याची संभावना असते. त्यासाठी आपण देवघर ही योग्य वास्तुशास्त्रानुसार ठेवायला हवी. वास्तुशास्त्रानुसार महादेवाची पिंड कोणत्या दिशेला असावी ही अनेक जणांना माहिती नसते. वास्तुशास्त्रानुसार घरात महादेवाच्या पिंडीला महत्त्वाचे स्थान आहे. चला तर जाणून घेऊयात की देवघरात महादेवाची पिंड कशी ठेवायला हवी. महादेवाच्या पिंडीच्या उजव्या हाताला गणपतीची मूर्ती असावी आणि गणपतीच्या डाव्या हाताला महादेवाची पिंड असावी. लोकांना गैरसमज आहेत की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी, पण महादेवाची पिंड कधीही तुळशीमध्ये ठेवू नये, देवघरातच असावी. कारण तुळशीमध्ये शालिग्राम असतो. शालिग्राम हा महाविष्णूंचे प्रतीक आहे. शिवलिंग स्वच्छ करताना विशेष काळजी घेतली पाहिजे. भांड्यात शुद्ध पाणी भरून त्यात शिवलिंग ठेवायचं आहे आणि नियमितपणे त्यावर अभिषेक करायचा आहे. म्हणजे काय, थोडक्यात तुम्ही गळती लावून अभिषेक करायचा आहे. घरात नेहमी महादेवाची पिंड ठेवावी, फोटो कधीही ठेवू नये. आणि जर फोटो ठेवायचा असेल तर शंकराच्या संपूर्ण कुटुंबाचा असावा, कारण महादेवाचा फोटो हा स्मशानात असतो. तसेच घरात महादेवाची मूर्ती ठेवू नये. महादेवाची पिंड ही फार मोठी असू नये. घरात महादेवाची पिंड ही 2.5 ते 3 इंच याच्यावर असू नये. शिवाय पिंड ही दगडी असेल तर अतिउत्तम आणि दगडी नसेल तर ती पितळी ठेवली तरी देखील चालते. महादेवाच्या पिंडीवर नाग नसावा. शिवाय महादेवाच्या पिंडीसोबत नंदीही नसावा. फक्त महादेवाची पिंड असावी. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो, तो देवघरात नसावा. महादेवाची पिंड न्यायप्रिय, लोकप्रिय असते असे सांगितले जाते. तसेच एकापेक्षा अधिक शिवलिंग मंदिरात ठेवू नये असे शिवपुराणात म्हटले आहे. म्हणून जर आपल्या घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग असल्यास त्वरित आपण बाजूला करावे. म्हणजे एखाद्या ज्योतिषाचा सल्ला घेऊन आणि ते जास्तीचे जास्तीचे जे शिवलिंग आहे ते मंदिरात नेऊन ठेवा किंवा नदीत विसर्जित करा. त्यानंतर म्हणजे नेहमी महादेवाचा अभिषेक करावा. महादेवाचा अभिषेक हा दुधाने, तुपाने, पाण्याने आणि मधाने यांचे मिश्रण करून करायचा आहे. त्यालाच आपण पंचामृत असे म्हणतो. पंचामृत वाहून झाल्यावर देवाला स्वच्छ कापडाने पुसून देवघरात ठेवावा. महादेवाला पांढरी गणगोळी लावावी. देवाला कुंकू गुलाल चढवू नये. शिवाय महादेवावर तुम्ही पांढरी अक्षदा वाहू शकतात. महादेवाची पूजा झाल्यावर महादेवावर बेलपत्री व्हावीत. महादेवावर कधीही तुळशीपत्र वाहू नयेत. तसेच महादेवावर पांढरे फुलं जसे की सोनचाफा, धोत्र्याची फुलं, धोत्र्याचे फळ, बेलाचे फळ किंवा गोकर्णाची फुले तुम्ही वाहू शकता.
महादेवांच्या पिंडीवर बेलाची पाने व धोत्र्यांचे फळ अर्पण करायला खूप महत्त्व आहे. शिवाय तुम्ही पांढरे जी पूर्ण अखंड तांदूळ असतात त्याची मूठ देखील तुम्ही वाहू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला महादेवाची पिंडी या प्रकारे ठेवायची आहे आणि या प्रकारे आपल्याला त्याची पूजा करायची आहे. शिवशंकर भोलेनाथ हे अगदी भोले भंडारी आहेत. आपण कोणत्याही रीतीने त्यांचे जर नाव घेतले, नामस्मरण केले तर त्याचे पुण्य आपल्याला मिळतेच मिळते, त्याचे फळ आपल्याला मिळते. तर असाच एक शिवभक्त होऊन गेला, शिवभक्त कनप्पा. तो नित्यकाळ शिवांची भक्ती करत असे. सकाळ संध्याकाळ नित्यनेमाने शिवांची भक्ती करत असे. असेच भक्ती करता करता त्याला असे दिसले की जी शिवशंकराची पिंड होती त्या पिंडीच्या डोळ्यावाटे रक्त येऊ लागले आहे. मग त्याने काय केले, आपला स्वतःचा एक डोळा काढला आणि त्या शिवाच्या पिंडीला बसवला. परंतु त्याच्या थोड्या टायमाने दुसऱ्या डोळ्यातूनही रक्त वाहू लागले. मग त्याने काही विचार न करता अगदी आपला दुसरा डोळा देखील काढून शिवांच्या दुसऱ्या पिंडीला बसवायचा ठरवला. परंतु आपला जर दुसरा डोळा काढला तर आपल्याला कसा पिंडीचा दुसरा डोळा दिसेल, म्हणून पिंडीच्या दुसऱ्या डोळ्यावरती आपला स्वतःचा पाय ठेवला आणि आपला दुसरा डोळा काढूनही त्या पिंडीला दुसरा डोळा देखील बसवून दिला. तर अशा अफाट भक्तांच्या शिवकथा आहेत आणि या पद्धतीने शिवशंकर भोलेनाथ आपल्या पूर्ण भक्तांना त्यांच्या तपश्चर्येचे फळ, सेवेचे फळ जरूर देत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.